तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय हिंगणा राष्ट्रीय जंतनाशक दिन. maharashtra शासनाअंतर्गत आरोग्य विभागाच्या मार्गदर्शक सूचनान्वये वय 1 ते 19 वर्षे मुला मुलींना दिनांक 4 डिसेंबर 2024ला राष्ट्रीय जंतनाशक दिन व 10 डिसेंबर 2024ला मॉपअप राऊंड राबविण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्यानुसार दिनांक 18 नोव्हेंबर 2024ला माननीय उपविभागीय अधिकारी हिंगणा यांच्या अध्यक्षतेखाली तालुका टास्क फोर्सची बैठक घेण्यात आली. तसेच या कार्यक्रमांची प्रचार प्रसिद्धी करण्याकरिता नियोजन करून प्रसिद्धी करण्याच्या सूचना माननीय अध्यक्ष यांनी सर्व विभागातील अधिकारी यांना देण्यात आल्या. सदर तालुका टास्क फोर्स सभेला उपविभागीय अधिकारी श्री आकाश अवतरे, हिंगणा तहसीलदार श्री सचिन कुमावत, सहाय्यक गटविकास अधिकारी तथा बालविकास प्रकल्प अधिकारी श्री सुशांत गादेवार, ग्रामीण रुग्णालय हिंगणा वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर यादव मोरे, नगरपंचायत व नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांचे प्रतिनिधी, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमचे वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील 200 अंगणवाडी व 31 मिनी अंगणवाडीतील एकूण 15,756 बालक तसेच शासकीय व खाजगी 244 शाळेतील एकूण 45,148 विद्यार्थी यांना जंतनाशक गोळी देण्यात येणार आहे. या कार्यक्रमावर नियंत्रणासाठी 47 आरोग्य कर्मचारी मार्फत पर्यवेक्षण करण्यात येणार आहे. वय 1 ते 19 वर्षे मुला मुलींचे आरोग्य चांगले ठेवणे, पोषण स्थिती, शिक्षण व जीवनाचा दर्जा उंचावणे हा शासनाचा उद्देश पूर्ण करण्याकरिता अंगणवाडी सेविका व शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापक यांचे प्रशिक्षण प्राथमिक आरोग्य केंद्र निहाय देण्यात आले. तालुक्यातील विविध अंगणवाडी व शाळेत जंतनाशक गोळी खाऊ घालण्यात येणार आहे. या मोहिमेकरिता आवश्यक जंतनाशक गोळ्यांची प्राथमिक आरोग्य केंद्र निहाय उपलब्धता करण्यात आलेली असून प्रचार व प्रसार साहित्यसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर शीघ्र प्रतिसाद पथक तयार करण्यात आलेले आहेत. तालुक्यातील सर्व 1 ते 19 वर्ष वयोगटातील सर्व शाळा व शाळाबाह्य विद्यार्थ्यांनी जंतनाशक गोळी खावी याबाबत तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पडवे यांनी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आवाहन करण्यात येत आहे.